फलटण येथे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यामध्ये पदवीधर नोंदणी आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका याबाबत रामराजे यांनी आपल्या भाषणात कार्यकर्त्यांनी फसवू नका असा सल्ला दिलेला आहे. यावेळी त्यांनी पक्षबदलाविषयी केलेल्या भाषणात मी बोलतो ते स्पष्ट बोलतो, मी ठरवेल कोणत्या पार्टीत जायचं ते, नाहीतर तुम्ही ठरवा कोणत्या पार्टीत जायचं, यावर आपण मतदान घेऊ, बघू सर्वांचं एकमत होते का पाहू, असं म्हणत मी कोणत्या पार्टीत जायचं हे माझं मी ठरवीन. तीस वर्ष मुंबईत समुद्राच्या लाटा पाहायला गेलो नव्हतो, कोणीही अस्वस्थ होऊ नका, मला फसवण्याचा प्रयत्न केला तर सुट्टी देणार नाही असा इशारा देऊन तुम्ही जर घबराटपणा करणार असाल तर आत्ताच घरी जा असा सल्ला यावेळी माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी मेळाव्यात आलेल्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे.
माहिती आहे की मी बोलतो ते स्पष्ट बोलतो, आणि न बोललेलं बरं असतं. काय करायचं दुबई पण आपण तर काय केलं. प्रश्न राहिला पार्टीचा परत तुम्हाला काय करायचं मी ठरवीन, मी ठरवेन कुठल्या पार्टीत जायचं तर तुम्हाला ठरवायचंय, तुम्ही ठरवा, त्याच्यावर मतदान घेऊ, बघू एकमत होतंय का. अधिकारी म्हणणार तिकडं, इकडं म्हणणार इकडं, तिकडं आपल्याला साधतोय तो म्हणणार इकडं. माझं मी ठरवेन, मला कळतंय. तीस वर्ष मी काय मुंबईला चौपाटीवर जाऊन लाटा मोजत बसलो होतो. हे बाकीचं काय करू नका, अस्वस्थ काय होऊ नका. जिद्दीने बाहेर पडायचे शब्द दिलेत असं गृहीत धरून का हात वर करायला लावू. बघा, विचार करा, शपथ घ्याल. मला फसवायचा प्रयत्न झाला तर सुट्टी देणार नाही, मला काय घालवायचं नाही. तुम्ही जर घाबरटपणा करणार असाल तर आत्ताच घरी जा, आपल्या मुलाबाळांच्या बरोबर सुखाने संसार जितके वर्ष करता येईल तेवढा करा.
सातारा जिल्ह्यातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सातारा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.